क्षेत्र जोतिबा डोंगरावर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. जोतिबा मंदिरात श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम झाले. मंगळवारी पहाटे 4 वाजता घंटानाद करून 4 ते 5 पाद्यपूजा करण्यात आली. 5 ते 6 काकड आरती झाली. सकाळी 6 ते 9 लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. 9 ते 10 पोशाख अर्पण करून श्री दत्तमूर्तीची उत्सव अलंकारित महापूजा बांधण्यात आली. 10 ते 1 पुण्य अहवाचन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, क्षेत्रपाल पूजन, होम हवन रोहित मिटके, लक्ष्मण मिटके यांच्या उपस्थितीत झाले. दुपारी 2 ते 5 दरम्यान भजन, डवरी गीते कार्यक्रम झाला. श्रींचे मुख्य पुजारी अविनाश ठाकरे यांच्या हस्ते सायंकाळी 6 वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा झाला. पाळणा गीत म्हणण्यात आले. पुष्पवृष्टी करून हजारो भाविकांनी श्री दत्त उत्सव मूर्तीचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थान समिती प्रभारी धैर्यशील तिवले, सिंघिया ग्वालियर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील, माजी उपसरपंच जगन्नाथ दादरने, तंटामुक्त अध्यक्ष मच्छिंद्र बुने, श्री दत्त मंदिराचे पुजारी अशोक मिटके, भाविक पुजारी उपस्थित होते. सुंटवडा वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. भाविकांना प्रसाद वाटप केला. रात्री 7 ते 10 या दरम्यान भजन, कीर्तन, प्रवचनाचा कार्यक्रम झाला. श्री दत्त जयंती सोहळ्याचे नियोजन श्री दत्त पूजक समस्त मिटके पुजारी केळींचा वाडा यांनी केले.
समर्पयामि. स्वाहा प्रजापते नमः. सोडा. फुल प्रतिष्ठमास्तु सुप्रतिष्ठमास्तु. हो, इथे फुल घ्या. देवताभ्यो नमः. अक्षता का नरे प्रजा अलंकाराव्य अक्षतां समर्पयामि. ओम गणपते नमः. आवाहयामि स्थापयामि. ओम आपाय नमः. सरकार आता डाव्या हातामध्ये.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.